एक तुळशीची माळ ज्याच्या गळ्यात आहे त्यानं एक तांब्या आंघोळ केला तर जगातल्या सगळ्या तीर्थक्षेत्राचं पुण्य त्याला नित्य मिळतं, नित्य. इतकी ताकद त्या तुळशीच्या माळेत आहे, इतकी लक्षात घ्या. माळ तर असतेच, पण माळ असल्यानंतर ज्यांच्या घरामध्ये महिन्याची पंढरीची वारी आहे, महिन्याची पंढरीची वारी, नुसतं महिन्याची पंढरीची वारी नाही आहे. असं सांगतात, पंढरपूरला एक शीत जरी अन्नाचं दान केलं, कारण अन्नामध्ये एवढी ताकद आहे. अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देहीच पार्वती. असं जे अन्न आहे ते अन्नाचं नामदेवराय असं वर्णन करतात, एक शीत दिदल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. एक शीत पंढरी क्षेत्रामध्ये जाऊन जर दान केलं तर त्याच्या कोटी कुळाचं उद्धारण होतं.